उद्या maharashtra च्या विधानसभेची निवडणूक होते आणि अशा वेळेला राज्यातल्या निवडणुकीकरिता बिटकॉइन विकून पैसे जमा केल्याचं प्रकरण, घोटाळा केल्याचं प्रकरण पुढे आलंय आणि यामध्ये सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचं नाव पुढे आलंय. खरं म्हणजे बिटकॉइनला चलन म्हणून आपल्या देशामध्ये मान्यता नाही, ते बेकायदेशीर आहे, घटनाबाह्य आहे. या निमित्तानं बिटकॉइन ट्रान्झॅक्शनशी आपला काही संबंध आहे का किंवा संबंध नाही, हे सुप्रिया सुळेंनी maharashtraतील जनतेला स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. गौरव मेहता आणि गुप्ता यांच्याशी काही संबंध, यांच्याशी काही संपर्क झालाय का, या संदर्भात स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे. कारण जी माहिती मिळते त्यामध्ये गौरव मेहता आणि गुप्ता यांच्याशी संवाद झालेला त्या ठिकाणी आहे आणि बिटकॉइन घोटाळ्यामध्ये सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचं नाव पुढे येत आहे. त्याच्यामुळे वस्तुस्थिती maharashtraतील जनतेला समजण्याची आवश्यकता आहे. कारण तो आवाज नाना पटोलेंचा, सुप्रिया सुळेंचा असल्याचं समजतंय आणि अशा वेळेला बिग पीपल कोण अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्याच्यात उल्लेख आलाय आणि त्याच्यामुळं व्हॉइस नोटमधला आवाज सुद्धा त्या ठिकाणी सुप्रिया सुळे, नाना पटोले यांच्या आवाजाशी साधर्म्य साधणारा त्या ठिकाणी आहे आणि म्हणून नाकाने कांदे सोलणाऱ्या सुप्रिया सुळेंनी या प्रकरणाशी आपला काही संबंध नाही, या प्रकरणाशी संबंध आहे का हे निवडणुकीच्या तोंडावर स्पष्ट होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे दुसऱ्यांवर पैशाचे वाटपाचे, गोळा करण्याचे आरोप करत असताना हा घोटाळा करण्याचा एक वेगळा मार्ग, ज्याला डिजिटल करन्सी बोलतात, त्या माध्यमातून आहे आणि याच्यामध्ये करोडो रुपयेचा घोटाळा किंवा पैसे या निवडणुकीकरिता व्यवहार झाल्याचं निश्चितपणे वाटतंय. या संदर्भात तातडीनं सुप्रिया सुळेंनी maharashtraतील जनतेला स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे, नाहीतर बिटकॉइनच्या माध्यमातून प्रचंड पैशाचा व्यवहार झालाय, ज्याचा उपयोग या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निवडणुकीसाठी त्या ठिकाणी झाला असण्याचा किंवा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे एक व्हाईट कॉलर चिटिंग बोलतात, ती या घोटाळ्याच्या माध्यमातून झाली असावी अशी शंका आहे. याचं निरसन किंवा खुलासा सुप्रिया सुळेंनी करावा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.